दलित हत्याकांडाविरुद्ध लातूरात दुसऱ्या दिवशीही पडत्या पावसात भीमसैनिकांचे जवाब दो धरणे आंदोलन सुरूच. नमस्कार, Maharashtra Police News चोवीस मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. लातूर, गेल्या दीड ते दोन महिन्याच्या कालावधीत लातूर शहर व जिल्ह्यात दलित समाजातील तीन तरुणाचा खून केल्याच्या विविध ठिकाणी घडलेल्या घटनेतून दिसून येते. तर एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची क्रूरपणे हत्या केल्याची घटनाही घडली आहे. या व्यतिरिक्त दोन दलित तरुणावरील अत्याचाराच्या संतापजनक घटनाही समोर आल्या आहेत. या साऱ्या घटना जातीय मानसिकतेतून घडवण्यात आल्या आहेत. या सर्व आरोपीवर खुनाचे गुन्हे व ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करावेत. या सर्व प्रकारची सी I D मार्फत चौकशी करावी. या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून हे खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या मागण्यांसाठी सहा ते आठ ऑगस्टच्या दरम्यानपासून लातूर शहरातील महात्मा गांधी चौकात समग्र भीमसैनिकांच्या वतीनं सरकार व पोलिसांच्या दिरंगाईच्या विरोधात जवाब दो धरणे आंदोलन करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने भीमसैनिक व महिलांचा याच्यात समावेश होता. तसेच लातूर शहरातील जे एस पी एम शिक्षण संस्थेच्या वसतिगृहात शिकणाऱ्या परळी येथील तेरा वर्षीय अरविंद खोपे नामक विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यूही झाला आहे. त्या अगोदर चाकूर तालुक्यातील नायगाव येथील कुमारी सायली गायकवाड वय पंधरा वर्षी या दलित विद्यार्थिनीचा लातूरच्या एका वसतिगृहात बलात्कार करून तिचा निर्घृणपणे खूनही करण्यात आला आहे. याशिवाय औसा तालुक्यातील भुसणी येथील आकाश सातपुते या दलित तरुणाची हत्या करण्यात आली आहे. तसेच देवणी तालुक्यात सचिन सूर्यवंशी या तरुणाचीही हत्या करण्यात आली आहे. तसेच गांजूर दलित अत्याचार प्रकरणातील दलित कार्यकर्त्यावर तीनशे त्रेपन्न सारखे खोटे गुन्हे दाखल केले आहेत. या घडलेल्या साऱ्या घटनेमुळे लातूरमध्ये लाखो भीमसैनिक न्यायासाठी रस्त्यावर उतरले आहेत. दलितांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष वाढतो आहे.
का बोलत असतात ते?
आम्ही सगळं सगळे
गपच ना थोडं.
म्हणा.
सगळे बोलू नका, चर्चा करू नका, जरा थांबा थांबा जरा, करायला त्यांच्या सगळे.
ए, ए, तुला कधी गलत वागणूक कुणाला हे डोंबे
हे
नाही
नाही नाही
कधी
नाही नाही नाही
नाही नाही
गलत बोलला?
नाही नाही.
गलत नाही साहेबांना कधी साहेबांचं
ठेव का,
जाऊ द्या तुम्ही
आमचं सहकार्य आहे.
बरं, आम्ही काय बोललो तुम्हाला गलत बोललो साहेब?
ठेव का वकील साहेब, वकील साहेब,
वकील साहेब,
थोडं सबुरी घ्या ना,
वकील साहेब, हो
हा
आम्ही आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला
थोडी तरी सबुरी. आता पाच मिनिटं आता वरिष्ठ येतील.
गुळवे साहेब, ठेव का डॉक्टर साहेब, ऐका, त्यांनी एफ आय आर देऊ लागले तर.
आता तुम्हाला गेलो तुम्ही एक तास इकडे घ्या, एक तास एस पी साहेबासोबत डिस्कस केलं, डी पी ओ साहेबासोबत केलं, मग मी तुमचंच काम करू थोडं.
एक दहा पंधरा मिनिट थांबा साहेब आले. हो
आता वरिष्ठ आले तर थोडं थांबा की.
हो नाही मा साहेब, तुमचं काम चांगलं आम्हाला माहिती आहे, आम्ही तुमच्यासोबत होतो.
नाही नाही, थांबतो ना सर, थोडा नाही अर्धा तास थांबतो.
आणि कुठं लपवित असेल तर मी दोषी होईल.
सकाळपासून थांबलो सर. नाही नाही, आम्ही सकाळपासून थांबलो तर आणि अर्धा तास थांबू.
काही जर लपविलं तर तुमचं काहीच लपवित नाही, मग मला काय
साहेबाचं लपवलं कुठलंच काम नाही. साहेबांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे,
नाही नाही नाही, हां,
करायचं?
पहिल्यापासून कॉपरेट केलेलं आहे.
त्यांचं सहकार्य झालेलं आहे. आता बी सहकार्य देणार
त्या ह्यांना माहित आहे.
आताही सहकार्याच असावं सर.
आता.
अनिता रमेश तरकशे, मोतीनगर, लातूर आहे. युवकानंद स्वामी युवकानंद शाळा.
शाळेत.
आणि तिथं आम्ही गेलो. आम्हाला सकाळी फोन आला दोन वाजता. आम्ही बाळासोबत बोललो बोललो नंतर पुन्हा बोलल्यास पुन्हा अडीच वाजता आम्हाला त्यांचा फोन आला, तुमचा मुलगा हॉस्टेलमधून खिडकी वाटा गायब झाला आहे म्हणले. चालतंय म्हणले. मग आम्ही हुडकायला गेलो. हुडकाय गेलो की मग आम्हाला मेन गेटच्या अलीकडंच सोडलं नाही म्हणले, बाहेरच बघा, आम्ही मध्ये बघताव म्हणले, तुम्ही बाहेरच बघून घ्या. मग आम्ही सगळं लातूर तिथं पूर्ण एरिया पालता घातला, सगळं चौकड शेत ते जंगल बिंगल बघितलं, सगळं झालं. तर नाही म्हणले. पुन्हा नंतर आजू केला आम्ही तीन साडेतीन वाजता, आहे का म्हणले. नाही म्हणले, तुमच्या तिकडंच असं म्हणले, गावाकडे गेलेला, इथं काय नाही ते, तुम्ही बघा नंतर. नाही लगेच जर तुम्हाला कळालं तर आम्हाला लगेच फोन करा आहे म्हणून. पुन्हा आम्ही परत चारला केला तर नाही म्हणले, मी लगेच तुम्हाला फोन केला असता ना म्हणले असतं तर. मग नंतर अजून नाही म्हणलं तर मग केला पुन्हा आठ वाजता. आठ वाजता केला तर नाही किंवा म्हणले, इथं आलाच नाही की आला असता मी तुम्हाला लगेच फोन केला असता, तुम्हीच बघा का तिकडं परळीकडे बघा मग गेला असला तर. तर नाही म्हणलं, आम्ही बघून आलो तिकडं चौकट, परळीकडे बघितला, चौकट बघितला, म्हणलं नाहीच. मग झालं की मग दहा वाजता केला अजून टेंकाळे सरला फोन आम्ही दहा वाजता केला आणि त्या टेंकाळे सरनंच आम्हाला सगळी माहिती दिली. गायब झाला परत खिडकी वाटं पळाला, हे सगळं मान्य त्यांचंच आहे. मग पुन्हा आम्ही साडेदहा वाजता आता म्हणलं विला संपला म्हणलं, आता लय बघितलं म्हणलं, आता एकदा आपण हॉस्टेलमध्ये जाऊन येऊ म्हणलं. हॉस्टेलमध्ये आलो तर पुन्हा आम्हाला मेन गेटला ते वॉचमॅन जाऊ दे ना, नाही म्हणता तुम्ही आताच काय करता तिकडं, मी सरांना बोलतो टेंकाळे सरांना, इथं सांगते ना तुम्हाला. नाही म्हणलं त्यांना कशाला बोलतो, आम्हीच भेटताव ना म्हणलं त्यांना हॉस्टेलमध्ये जाऊन. तर मग लगेच ते वॉचमॅननं फोन केला की त्याचे घरचे पालक आलेत म्हणले. वॉचमॅननं लगेच फोन की लगेच ते मग पांढरी गाडी होती समोर थांबलेली, परत बाळाची अशी बॉडी टाकली होती रस्त्यावर त्यांनी.
नाव काय बाळाचं?
अरविंद खोपे राजभाऊ. आणि अशी बॉडी टाकली होती त्यानं खाली की लगेच आम्हाला बघताच बॉडी टाकली घरात की गाडी ते चार पाच जण होते तिथं थांबले त्या गाडीच्या समोर की लगेच गाडी आम्ही ते रडू पडू तर बघूस तर लगेच गाडीत बसून गेली त्यांनी. आज केलं.
मग तुम्ही किती वाजता आला? नाव तुमचं?
मी मुलाची आई शिला खोपे आहे. आम्ही अकरा वाजता आलतो संध्याकाळी. तर माझं बाळ खाली टाकलेलं होतं.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
माझं बाळ खाली टाकलेलं होतं.
फरशीवर टाकलं त्यांनी.
माझा एकच आहे मुलगा.
Maharashtra Police News चोवीससाठी उपसंपादक गुलाब शेखसह कॅमेरामॅन किशोर कांबळेसह मी राम बीडकर.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.